Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम ट्रेंडिंग अशी बेलपानाचं कुंदन लावलेली नथ कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही नथ बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला ही घरच्या घरी अशा पद्धतीची सुंदर नथ बनवता येईल. चला तर सुरुवात करूया नथ बनवायला. त्याच्यासाठी आपण नेहमीप्रमाणे अठरा गेज वायर घेतलेली आहे. तर ही वायर आपण प्रेसची नथ बनवण्यासाठी वापरतो. अतिशय जाड असणारी आणि नथचे जे वजन आहे ते याला पेललं जाते अशी ही अठरा गेजची वायर आपण घेतली आणि त्याला वरच्या बाजूला लूप देऊन त्याला प्रेस करून घेतलेला आहे. त्यानंतर zero point three M M म्हणजे तीस गेजची वायर आपण इथे घेतलेली आहे आणि बंडलमधून ही वायर आता आपण कट करून घेणार आहोत. जवळपास एक मीटर एवढी वायर आपण इथे कट करून घेतलेली आहे. त्यानंतर ही जी तीस गेजची वायर आहे ती आपल्याला बेस वायरवरती इथे घट्ट अटॅच करून घ्यायची आहे. तर अगोदरच्या वायरला समांतर अशी वायर पकडून मग आपल्याला ही वायर जोडून घ्यायची आहे, जेणेकरून ती सैल होणार नाही. आणि जो छोटा टोक आपला राहिलेला होता तो आपण इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर ड्रॉप शेपचा एक एडी स्टोनचा कुंदन आपण याच्यामध्ये ओवून घेतलेला आहे. तर निमुळता भाग जो आहे तो वरच्या बाजूला यावा अशा पद्धतीने हा कुंदन आपण ओवून घेतलेला आहे आणि तो आपल्याला आता बेस वायरवरती फिक्स करायचा आहे. तो फिक्स करताना आपल्याला व्यवस्थित खाचीमधून वायर पास करून बांधून घ्यायचा आहे. इथे बघा, कोणत्याही साईजचा किंवा शेपचा जेव्हा कुंदन असतो परंतु त्याला बाजूने अशा खाची असतात ज्याच्यामधून आपण वायर पास करू शकतो. तर प्रत्येक खाचीमधून आपल्याला ही वायर पास करून घ्यायची आहे आणि प्रत्येक वेळी ती वायर जी आहे ती आपल्याला बेस वायरला गुंडाळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही रँडमली कुठूनही वायर बांधून घेऊ शकता. फक्त हा जो कुंदन आहे तो हलू नये, तर वायरवरती अगदी घट्ट अटॅच झाला पाहिजे अशा पद्धतीने आपण याला बांधून घेणार आहोत. तर इथे बघा, जी आपली बेस वायर आहे त्याच्यावरून पण आपल्याला बांधून घ्यायचे आहेत रॅपिंग आणि त्याच्या खालच्या बाजूने पण आपल्याला रॅपिंग करून घ्यायचं आहे. तर सेम याच पद्धतीने आपण सगळ्या बाजूने याला घट्ट असं बांधून घेतलेलं आहे. जवळपास पाच ते सहा वेळाला मी याला बांधून घेतलं आहे आणि लास्टला आपण वायर जी आहे ती बेसला गुंडाळून घेतली. तर हा कुंदन इथे घट्ट अटॅच झालेला आहे. त्याच्यानंतर आपण काही लॉरियल्स बनवून घेणार आहोत. ते बनवण्यासाठी मी इथे एक बॉल पिन घेतलेली आहे आणि त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. तर ह्या बॉल पिनमध्ये मी टू एम एम साईजचा मोती ओवून घेतलेला आहे आणि प्लायरच्या साहाय्याने याचे आपण छोटे छोटे लॉरियल्स बनवणार आहोत. तर प्लायरच्या वरून ही वायर घेऊन याला पीळ दिलेला आहे आणि छोटे लॉरियल इथे आपण बनवून घेतलेले आहे. तर सेम याच पद्धतीने आपण काही लॉरियल्स इथे रेडी करून घेणार आहोत. तर ते सर्व लॉरियल्स मी इथे बनवून ठेवलेले आहेत. तर हे लॉरियल्स जे आहेत त्यात आपल्याला रॅपिंगच्या वायरमध्ये म्हणजे तीस गेजच्या वायरमध्ये ओवून घ्यायचे आहेत. चला तर सुरुवात करूया हे ओवून घ्यायला. इथे तुम्हाला जेवढ्या साईजची नथ हवी आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही हे लॉरियल कमी जास्त पण होऊ शकता. मी इथे आठ लॉरियल्स ओवून घेतलेले आहेत. प्रत्येक बंचमध्ये मी आठ आठ इथे घालणार आहे. तर बघा, आठही लॉरियल्स आपले इथे ओवून झालेले आहेत आणि ह्या सर्वांचा एक बंच बनवून घेतलेला आहे आपण. हा बंच जो आहे तो आपल्याला बेस वायरवरती जोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने अगदी सगळे लॉरियल जे आहेत ते एकत्र बा बांधून घ्यायचे आहेत, जवळ आणून मग वायर आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. तर लॉरियलच्या मधून पण आपल्याला वायर अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायची आहे. जे पण आपण ह्या याच्यावरती डिझाईनमध्ये अटॅच करणार आहे ते आपले घट्ट ओवले गेले पाहिजे आणि बांधले गेले पाहिजे, याच्याकडे आपल्याला पूर्ण लक्ष द्यावं लागणार आहे. त्यानंतर बेलपानचा जो कुंदन आहे तो आपण इथे ओवून घेणार आहोत.
तर बघा, वरच्या बाजूने दोन पानं असतील आणि खालच्या बाजूला एक, अशा पद्धतीने मी हा ओवून घेतलेला आहे आणि इथं सुद्धा आपण बेसला वायर अटॅच करून घेणार आहोत. त्याच्यानंतर हा जो कुंदन आहे तो हा तिरका त्रिकोणी असल्यामुळे तो हलू शकतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये बाजूने आपण एक स्टोन बॉल पण इथे अटॅच करून घेणार आहोत. तर स्टोन बॉल अटॅच करून झाल्यानंतर मध्ये जो गॅप आहे तो आपला इथं फिल झालेला आहे आणि वायर जी आहे ती दुसऱ्या बाजूने आपण पास करून घेतलेली आहे आणि इथे सुद्धा या कुंदनला आपण घट्ट व्यवस्थित बेसला बांधून घेणार आहोत. तुम्हाला जर अशाच प्रकारचे युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओ पाहण्याची आवड असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती नेहमीच नवीन आणि युनिक अशा ज्वेलरी मेकिंग आयडियाज मी घेऊन येत असते. तसेच इंस्टाग्रामला सुद्धा नक्की फॉलो करा, कारण इंस्टाग्राम अकाउंटवरती सुद्धा मी दररोज एक नवीन ज्वेलरी मेकिंग आयडिया शेअर करत असते. तर बघा, आपला हा बेलपानचा कुंदन इथे जोडून झालेला आहे. त्यानंतर मी परत एकदा इथे लॉरियल्स ओवून घेत आहे. मोत्यांचे आठ लॉरियल आपण इथे पण ओवून घेतलेले आहेत. त्या सर्वांचा एक बंच बनवून घेतलेला आहे आणि त्याला बेस वायरवरती घट्ट जोडून घेतलेला आहे. तर इथे हे लॉरियल्स जोडून झालेले आहेत. आपले कुंदन आणि त्यानंतर मोती असा सुंदर लुक या नथला आपण देत आहोत. त्यानंतर खालच्या बाजूला जो कुंदन आपण ओवलेला आहे तो त्याचा निमुळता भाग आहे तो साईडला केलेला आहे आणि जो बेस भाग आहे तो आपण वायरमध्ये ओवून घेतलेला आहे आणि हा सुद्धा कुंदन आपल्याला बेस वायरवरती घट्ट असा इथे अटॅच करून घ्यायचा आहे. तर इथे बघा, मी कुंदनच्या बाजूचे जे छिद्र आहे त्यामधून वायर पास करून घेतलेली आहे आणि बेसला वायर घट्ट गुंडाळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण नथला आणखीन एकदा मोत्यांचा लुक देणार आहोत. त्याच्यासाठी परत एकदा मी आठ लॉरियल्स इथे ओवून घेत आहे. ह्या लॉरियलचा बंचसुद्धा आपल्याला बेस वायरवरती घट्ट जोडून घ्यायचा आहे. हे पण मी इथे गुंडाळून घेत आहे. वायर आपली जी आहे ती घट्ट ओढणे आणि घट्ट बांधणे हे या नथचं सिक्रेट आहे आणि जर तुम्ही व्यवस्थित नाही बांधणी केली तर सर्व जे वरचे आकार आपण लावलेले आहेत ते हलू शकतात, त्यामुळे ते व्यवस्थित बांधून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर लास्टला मी बेस वायरमधून एक स्टोन बॉल ओवून घेतलेला आहे आणि त्यावरून सुद्धा आपण वायर जी आहे ती बांधून घेतलेली आहे. त्यानंतर लास्टला एक फोर एम एम साईजचा गोल्डन बीड मी इथे ओवून घेतलेला आहे, त्याच्यावरून सुद्धा आपण वायर बांधून घेतलेली आहे. जे आपण वर्क केलेले आहे ते परत एकदा आपण फिक्स करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी जी वायर आहे ती वरच्या दिशेने परत एकदा गुंडाळत आणलेली आहे. प्रत्येक भागावरती आपण व्यवस्थित तो भाग पॅक झालेला आहे का नाही ते चेक करून वरच्या बाजूला वायर गुंडाळून इथे कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण नथचं एंड करणार आहोत. आणि इथे बघा, आपली सुंदर अशी नथचं डिझाईन रेडी झालेली आहे. याला अर्धा गोल असा आकार देऊन मी वाकवून घेतलेला आहे आणि त्यानंतर बाजूची जी वायर आहे त्याचा मी यू शेप करून त्यानंतर एस शेप असा आकार देऊन लूपवरती लूप इथे बनवून घेणार आहे. सेम अगोदरच्या लूपवरती येईल अशा पद्धतीने आपल्याला लूप इथे बनवून घ्यायचा आहे. नथची डिझाईन तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा व व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला नथ मेकिंगचे क्लासेस जर जॉईन करायचे असतील तर समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती मेसेज करून तुम्ही क्लाससुद्धा जॉईन करू शकता. क्लासमध्ये मटेरियल नॉलेज, मार्केटिंग नॉलेज तसेच नथचे जे फोटोग्राफी आहे ती कशी करायची, नथची प्राईस कशी ठरवायची अशा सर्व गोष्टी शिकवल्या जातात. त्यामुळे तुम्ही तुमचा घरबसल्या ऑनलाईन नथ मेकिंगचा बिझनेससुद्धा स्टार्ट करू शकता.
तर लवकरात लवकर तुमची सीट बुक करा आणि रजिस्ट्रेशन करून घ्या समोर दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती. Thank you.